नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात काय बदल झाला आहे, येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव कसा असणार आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण कांदा बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहे. आता बांगलादेश निर्यात चालू झाली आहे. बांगलादेश निर्यातीचा कांदा बाजारावरती काय परिणाम होणार आहे, कसा कांदा बाजारभाव वाढणार आहे, महाराष्ट्रातील सर्व बाजारपेठेतील महत्त्वाच्या कांदा बाजाराविषयी सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर कांदा बाजारभाव हा स्थिर होता, परंतु आता कांदा बाजारभावाने अचानक वेग पकडण्याला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभावाविषयी सविस्तर अपडेट आपण घेऊन आलो आहे. पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, सोलापूर मार्केट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव आपण जाणून घेऊया. यामध्ये प्रामुख्याने आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अमरावती या ठिकाणी 2400 रुपये, सरासरी बाजारभाव 15 ते 23 रुपये महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी बाजारभाव आहे. पहिलं मार्केट जे आहे संगमनेर मार्केट 2570 क्विंटल अवकाळी 500 ते 2070 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर मार्केटमधील कांदा बाजारभाव आजचा आपल्याला पाहायला मिळत आहे. हे पुढील मार्केट आहे कळवण मार्केट 8600 क्विंटल अवकाळी 500 ते 1990 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा कळवण येथील कांदा बाजारभाव. नाशिक जिल्ह्यातील कळवण कांदा मार्केट टॉप कांदा मार्केट रेटमध्ये याचा समावेश होत असतो. पुढील मार्केट पुणे मार्केट 8280 क्विंटल अवकाळी 300 ते 2011 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे शहरातील कांदा मार्केट सरासरी दर 3 रुपये ते 20 रुपये आपल्याला पुणे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर पुढील मार्केट सोलापूर मार्केट 8057 क्विंटल अवकाळी 600 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर 6 ते 22 रुपये सोलापूर आजचा कांदा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अमरावती मार्केट 560 क्विंटल अवकाळी 500 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आजचा कांदा बाजारभाव अमरावतीमध्ये 5 ते सर्वाधिक बाजारभाव 24 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर इतर महत्त्वाच्या शहरातील लेटेस्ट कांदा अपडेट. खेड चाकण 1800 रुपये, चंद्रपूर 2100 2200 रुपये, सोलापूर 2200 2300 रुपये, पाथर्डी 1400 ते 1800 रुपये, कोल्हापूर 1700 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. अकलूज 1600 रुपये ते 2000 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला सांगता येतील. त्याचबरोबर सांगली 1600 रुपये, अमरावती 2400 रुपये, पुणे पिंपरी 1600 रुपये, कामठी 1920 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, नाशिक 14 ते 20 रुपये प्रति किलो बाजारभाव. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणच्या याच्यामध्ये बघा, <clears throat> Kamthi 1920 रुपये, सिन्नर नायगाव 1400 ते 1800 रुपये, कळवण 1700 ते 2000 रुपये, चांदवड 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट. मनमाड 1300 ते 1700 रुपये, पिंपळगाव बसवंत 1800 ते 2200 रुपये, देवळा 1500 रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.